नमस्कार. मी म्हणजे पहिल्यांदा ब्लॉग बनवतो, काय चुकलं तर समजून घ्या. तसं पण मला हौस होती की मी ब्लॉग बनवावं बनवावं, पण बघू आज जमलं तर करू. म्हणजे कोकणात आता गणपतीचा सण चालला आहे, तेव्हा आम्ही आमच्या वाडीत एकदा म्हणजे नाच असतो, तर नाचच नाचाच्या इथेच आम्ही चाललो आहे. तर तुम्ही पण बघा पुढे आमच्या वाडीतला नाच कसा वाटतंय ते सांगा नंतर कमेंट करून. हा हा माझा भाऊ. म्हणजे आता आम्ही आलेला आहे आमच्या इथे नाच नाचाच्या इथे आलेला आहे, अनिल पवार काकांच्या इथे आहे. आता तुम्ही बघा पुढे आमच्या इथला नाच, तुम्ही बघा आमच्या इथला नाच कसं होतंय.
लक्ष्मण भाऊजी पाणी वाजावे हो लक्ष्मण भाऊजी पाणी वाजावे. ए झाली घेऊनी पाण्याशी गेला, झाली घेऊनी पाण्याशी गेला. ए झाली घेऊनी पाण्याशी गेला, झाली घेऊनी पाण्याशी गेला. झाली घेऊनी पाण्याशी गेला, झाली घेऊनी पाण्याशी गेला. ए इकडे सीता निविष्ट झाली, इकडे सीता निविष्ट झाली. इकडे सीता निविष्ट झाली, इकडे सीता निविष्ट झाले.
चाललाय नाच. आता आमच्या इथे आरतीची सुरुवात होत आहे, त्यामुळे तुम्ही पण बघा याच्या पुढे आरती कशी होते.
गणपती तुझा उत्सव मांडिला, तुझा उत्सव मांडिला, तुझा उत्सव मांडिला, तुझा उत्सव मांडिला.
आरती ओ वाळू देवा गणरायाला.
म्हणजे काही आता इथले आरती नाच सर्व झालेलं आहे. आता आम्ही पुढच्या घरात चाललो आहे, म्हणजे आमच्या घरात आता गणपती आहे, आता तिथे जातील. तर सर्वजण बाजूच्या घरात गेलेले आहेत गणपतीला नाचण्यासाठी. आता इथे आम्ही चाललो आहे. तुम्हाला चला आता आमचा गणपती दाखवतो, म्हणजे आमच्या घरात पण गणपती बसतो, दाखवतो तुम्हाला. चला, म्हणजे हा आमचा गणपती बघायला झालं तर बघा तुम्ही. म्हणजे मला जेवढा आनंद होतो तेवढं खूप कमी आहे गणपती आल्यावर. चला तर आता थोड्याच वेळात आमच्याकडे नाच येईल, तर तुम्हाला मी दाखवतो.
माझी पंधरात नावरी नावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला धावरे, धावरे मला पावरे, धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला धावरे.
ठीक आहे, जरा तोंडा.
आत्ताच आमच्याकडून नाचवाल्यांनी येऊन गेले, आरती झाली, सर्व झालं. आता पुढच्या घरात गेलेत ते, तर मी पण तिथेच चाललो आहे. गाईज, हे पहिलाच माझा ब्लॉग आहे, काय चुकलं नाही असेल तर तुम्ही समजून घ्या आणि असंच मला सपोर्ट करत राहा. चला बाय.